सुस्वागतम, सुस्वागतम. <clears throat> या खिडकीला आहे ना लय प्रेशर आहे, त्याला काहीतरी एखादं दुसरं वरून लावायचं.
मग अंधार पडतो तुमचा.
कुटुंबाची छाया कानाया धनी चालला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणरायांना आणि नमन करून आपण आपला लाईव्ह चालू करत आहे. प्रथमतः लाईव्ह सभेमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आज वट सावित्री पौर्णिमा आहे. प्रथमतः सर्वांना वट सावित्री पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून आणि सर्व यूट्यूब फॅमिलीकडून माझ्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस सर्वांना शुभ आनंदमय जावो हीच आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो आणि लाईव्ह सभेमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद दादासाहेब, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खरोखरच आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल स्वागत आपलं. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः आपलं मनापासून स्वागत. शिवाजी दादा, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र. चहा पाणी वगैरे आपलं. धन्यवाद. आपण खरोखरच आलात. फर्स्ट टाइम आपण एंट्री.